Hello everyone, this is Dkumar and you are watching your favorite YouTube channel Dkumar Sir. तर एका माझ्या स्टुडंटने मला हा एक पॅसेज पाठवला, एक गोष्टच आहे ती जवळपास. हे सर इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट कसं करायचं? तर इथून मागे तुम्ही माझे बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील जे English to Marathi आणि Marathi to English Translation तुम्ही यात पाहिलं. इंग्लिश शिकण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. माझी ट्रान्सलेशनची प्लेलिस्ट तुम्ही बघून घ्या, बऱ्याच लोकांनी पाहिलं आहे, मला नेहमी शाबासकी येते, खूप सारे लोक माझं कौतुक करतात. तर प्लेलिस्ट तुम्ही बघितली तर तुम्ही खुश होऊन जाल आणि मला शाबासकी देऊन जाल, कमेंटमध्ये तुम्ही सांगून जाल की खरंच सर हे खूप छान पद्धतीने, आणि असं कोणीच बनवत नाही यूट्यूबवरती, आणि इंग्लिश शिकायला हे खूप सोपी पद्धत आहे. बघा आता हे मी ट्रान्सलेशन तुम्हाला करून दाखवणार आहे. हे मराठीचं इंग्लिश आपल्याला करायचं आहे. ह्यामध्ये वर्ड बाय वर्ड आपण जाऊया. सगळ्यात पहिले काय दिलं आहे, एका गावात गणेश नावाचा मुलगा राहत होता. हे पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे, ज्याच्या शेवटी त होता, त होती, त होते असे शब्द येतात. जसं मी अभ्यास करत होतो, तो मला मदत करत होता, ते काम करत होते, असे काहीतरी वाक्य असतात ना, हे पास्ट कंटिन्युअस असतं. तर आपण बघूया सब्जेक्टपासून जातो यामध्ये पास्ट कंटिन्युअस. एका गावात म्हटलं तर इन अ विलेज असंही आपण सुरुवातीला वापरू शकतो, पण आपण सब्जेक्टनुसार जाऊया. गणेश काय सब्जेक्ट, पण पुढे काय नावाचा मुलगा, म्हणजे हे सब्जेक्टच आहे, हे पूर्ण गणेश नावाचा मुलगा हे सब्जेक्ट आहे. म्हणजे काय, अ बॉय नेम्ड, ज्याचं नाव होतं नेम्ड गणेश, किंवा कॉल्ड बी म्हणू शकतो आपण त्याला, लोक गणेश नावाने बोलवायचे असं, अ बॉय कॉल्ड गणेश असंही चालेल. हे ठीक आहे, सब्जेक्ट झालं. नंतर आपण वाज वेअर वापरतो. मग हे एकच असेल तर वाज येतं, हां, एकापेक्षा जास्त असले तर वेअर वापरतो आपण. वॉज राहत होता ना, मग राहणे म्हणजे काय, लिव्ह, लिव्हचं ING स्वरूपातलं रूप म्हणजे लिव्हिंग. एका गावात म्हणजे आपण वापरतो इन अ विलेज. बघा एवढ्या सोप्या पद्धतीने आपण वाक्य बनवतो. ठीक आहे, आता हे इन अ विलेज अगोदर बी आपल्याला वापरता आलं असतं, काहीच अडचण येत नाही, फक्त त्यानंतर कॉमा द्यायचं आणि मग सब्जेक्टने वाक्य सुरू करायचं. तो बुद्धिमान होता पण अभ्यासात लक्ष देत नसे. ठीक आहे, पहिले आपण तो बुद्धिमान होता हे बघूया. तो म्हणजे काय, ही, होता म्हणजे वाज. म्हणजे आपण काय करतो, पहिले सब्जेक्ट लिहितो आणि मग मागच्या बाजूने सोडवत सोडवत जातो. बघा मध्ये मध्ये काही गोष्टी अपवाद आहेत ते मी मध्ये मध्ये सांगत चालेल. He was काय, बुद्धिमान, he was intelligent, he was intelligent but पण अभ्यासात लक्ष देत नसे. कोण, आता इथं सब्जेक्ट नाही दिले पण आपण टाकून घ्यायचं कोणाबद्दल बोलतोय तेच. तर इंग्लिशमध्ये सब्जेक्ट वापरलं जातं म्हणून वापरलं. ही अभ्यासात लक्ष देत नसे किंवा नसायचा, हां म्हणजे किंवा अभ्यासात लक्ष द्यायचा नाही, अशी वाक्य यूज टूने वापरले जातात, यूज टू. पण निगेटिव्ह वाक्य नसे म्हणून यूज टूच्या जागी did not येईल, हां, did not use to.
अभ्यासात लक्ष देणे हे आता राहिलंय फक्त. हां, म्हणजे काय लक्ष देणे म्हणजे काय? Pay attention, pay attention to studies. याला काय इन स्टडीज न म्हणतात, टू स्टडीज वापरलं जातं. हां, अभ्यासात लक्ष देत नसे, झालं आपलं वाक्य. एवढं सोपं आहे. आपण काय केलंय, पण लिहिलं आणि बाकीचं आपण रिव्हर्स आणू असंही चालेल. सब्जेक्ट लिहितो आणि बाकीचं रिव्हर्स येतो, म्हणजे काय नसे, हे did not आणि यूज देत, लक्ष देत नसे म्हणजे लक्ष देणे. ठीक आहे. यानंतर म्हणजे याचा फॉर्म्युला काय असतो, सब्जेक्ट यूज टू, हां, आणि V1. पण निगेटिव्ह आला तर did not use to केलं जातं, याचा डी काढला जातो. हां, या पद्धतीने बाकीचं उरलेलं पुढे लिहितो आपण. नेहमी शॉर्टकटने यश मिळवावे अशी त्याने सवय विकसित करून घेतली होती. आता हे दोन प्रकारचे वाक्य, एक म्हणजे नेहमी शॉर्टकटने यश मिळवावे आणि त्याने सवय विकसित करून घेतली होती, म्हणजे जरी मध्ये कॉमा आहे तर शेवटी इथं फुल स्टॉप आहे, म्हणजे अख्खं वाक्य आहे, पण दोन वेगवेगळे वाक्य एकत्र येऊन एक मोठं वाक्य बनलं आहे. हां, आता पहिले आपण सुरुवातीला काय घेऊ, सब्जेक्ट. हां, ही सब्जेक्ट. आता सब्जेक्ट झाल्यानंतर हे वाक्य कोणत्या काळाचं पहिले ओळखून घ्या. हे बघा, ली होती, ला होता, ले होते, मी ह्या अगोदर टेन्समध्ये शिकवलंय तुम्हाला. तर हे जर आलं शेवटी तर पास्ट परफेक्ट टेन्स असतं. त्याच्यामध्ये काय सब्जेक्ट असतं, हॅड असतं आणि क्रियापदाचं तिसरं रूप असतं. म्हणजे सब्जेक्ट झालंय, आता हॅड तिसरं रूप, क्रियापद काय, विकसित करून घेणे. आता हे घेणे, करून घेणे म्हणजे विकसित करणेच आहे, ते घेणे आपण टाकून दिलंय, म्हणजे एक्स्ट्रा वाक्य शोभावं म्हणून आहे. विकसित केली होती असाच त्याचा अर्थ निघतो. विकसित करून घेतले म्हणजे करून घेणे, अभ्यास करून घे. यामध्ये करणे आणि घेणे दोन क्रियापद नाही, करून घे म्हणजे अभ्यास कर असा त्याचा अर्थ निघतो. त्याप्रमाणे हे विकसित करून घेणे म्हणजे विकसित करणे क्रियापद आहे. हे काय येईल मग ते त्याचं तिसरं रूप पाहिजे आपल्याला, डेव्हलप. काय V3 झालंय आता, मग काय वापरायचं उरलेलं आपण रिव्हर्स जातो, हे रिव्हर्सच चाललंय बघा सब्जेक्ट नंतर पाहायला गेलं तर. हां, हे होतीसाठी हॅड आलंय आणि करून घेण्यासाठी डेव्हलप आलंय. आता काय डेव्हलप केलं होतं, सवय, बरोबर, सवय. काय सवयीसाठी डेव्हलप अ हॅबिट. कोणती सवय विकसित केली होती, नेहमी शॉर्टकटने यश मिळवावे. हां, आता हे एक वाक्य जवळपास संपलंय, त्याने सवय विकसित केली होती, पण कोणती सवय ते आपल्याला पुढं कंटिन्यू करायचं आहे. हां, कारण ते एकच वाक्य आहे. हां, he had developed a habit, कशाची सवय, नेहमी शॉर्टकटने यश मिळवावे म्हणजे टू मिळवणे, काय टू अचीव success. यश म्हणजे काय? सक्सेस. विथ शॉर्टकट, शॉर्टकटने, हां, शॉर्टकट्स. हां, नेहमीसाठी शब्द राहिला. ऑलवेज शेवटी बी चालतो ऑलवेज, किंवा a habit to achieve a success always इथे बी चालेल विथ शॉर्टकट असं बी आपण लिहू शकतो. ऑलवेजची जागा अदलाबदल होऊ शकते, इकडे तिकडे जाऊ शकतं. एके दिवशी त्याने ठरवले की परीक्षेत नक्कल करून उत्तीर्ण व्हावे. आता यामध्ये पहिले तर वाक्य कोणत्या काळाचे ते चेक करा. एके दिवशी त्याने ठरवले, ठरवले इथं वाक्य संपलं आणि इथून दुसरं वाक्य सुरू झालं. काय ठरवले? सिम्पल पास्ट टेन्स आहे. मग सब्जेक्ट आणि V2 येतो. V2 म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप. ही झालं सब्जेक्ट. आता V2 काय यामध्ये? ठरवणे म्हणजे डिसाईड, डिसाईडचं दुसरं रूप डिसाइडेड. किंवा हा वन डे अगोदर चाललं असतं, मी ते सोडून दिलं, पुढे बी वापरता येतं वन डे, काही अडचण नाही. ऑब्जेक्ट इकडं तिकडे चालतं. जसं आपण इथं सुरुवातीला एका गावात इन अ विलेज वापरू शकत होतो, तसं इथं वन डे आपण वापरू शकतो. ही डिसाइडेड वन डे अगोदरच जास्त शोभेल म्हणून मी काय करतो, वन डे अगोदर वापरून घेतो, नंतर बी चालतं पण जास्त इथं शोभेल म्हणून वन डे एके दिवशी. ही डिसाइडेड त्याने ठरवले. काय ठरवले? की, कीसाठी दॅट वापरलं जातो. ही डिसाइडेड that परीक्षेत नक्कल करून उत्तीर्ण व्हावे. आता ह्यामध्ये ना सब्जेक्ट नाही परत, म्हणून आपण ही वापरायचं. उत्तीर्ण व्हावे ह्यासाठी ग्रामर आपण वूड वापरतो. ही वूड काय? पास. कुठे pass? In the exam. Direct pass the exam चालतं. पास the exam, परीक्षा पास व्हावे म्हणजे परीक्षेत उत्तीर्ण व्हावे असाच त्याचा अर्थ होतो. पास होणे म्हणजेच उत्तीर्ण होणे. हा काय? परीक्षा पास व्हावे, पण कसं? नक्कल करून, एवढंच आहे. ठीक आहे. बाय कॉपिंग, बाय कॉपिंग, हां, नक्कल करून उत्तीर्ण व्हावे. एखादा शब्द राहिला आहे का? राहिला तर समजून घ्या माझ्याकडे आता. हां ठीक आहे, सर्व झालं आहे. परीक्षेत नक्कल करून उत्तीर्ण व्हावे. हां, परीक्षेच्या वेळी तो मित्राच्या उत्तरपत्रिकेत पाहू लागला. अशा प्रकारचे पाहू लागला, करू लागला, दिसू लागले, चालू लागला, होऊ लागले, असं काही आलं तर स्टार्ट क्रियापद वापरायचं, म्हणजे सुरुवात केली असं त्याचा अर्थ निघतो. काय बघा, परीक्षेच्या वेळी तो त्याने मित्राच्या उत्तरपत्रिकेत पाहायला सुरुवात केली, हां, किंवा पाहायला सुरू केलं, सुरू करणे असं त्याचा अर्थ निघतो. म्हणून असं काही आलं ना तर स्टार्ट क्रियापद वापरायचं. काय परीक्षेच्या वेळी, हां, म्हणजे at the time of exam.
हे अगोदर बी चालतं, शेवटी बी चालतं. हां, आपण सब्जेक्टने बी सुरुवात करू शकत होतो. हां, ठीक आहे. At the time of exam, काय सब्जेक्ट आता त्याने सुरुवात केली, बरोबर. He started, मित्राच्या उत्तरपत्रिकेत पाहायला सुरुवात केली. स्टार्टेड पाहणे म्हणजे काय? सी, सीइंग. इथं लुक बी चालेल, आपण लुक आहे ना हेतुपूर्वक पाहतो म्हणून लुकिंग इन his friends, मित्राची म्हणजे काय? फ्रेंड्स उत्तरपत्रिका, आन्सर शीट. हे झालं त्याचं. हे सुरुवात केली म्हणजे काय? सब्जेक्ट आणि V2 येतं, सिम्पल पास्ट आहे. हां, आणि मग बाकीचं त्याच्यानंतर जसं जसं येत गेलं तसं आपण करत गेलो. हां, लुकिंग कशाला सुरुवात केली? पाहायला. In his friends answer sheet, त्याच्या मित्राच्या उत्तरपत्रिकेत. म्हणजे आपण रिव्हर्स येतो, पाहणे पहिले घेतलं लुक, मग त्याच्या मित्राच्या उत्तरपत्रिकेत हे एकत्रच आहे म्हणून हे एकत्र घेतलं. आता पुढे काय त्यामध्ये? पण त्याच्या डोळ्यासमोर सगळे धूसर दिसू लागले. पण, पण म्हणजे काय? बट दिसू लागले, परत आलंय बघा. हां, सब्जेक्ट यामध्ये नाही आहे, त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागलं, बट काय दिसू लागलं? सर्व, एव्हरीथिंग, एव्हरीथिंग स्टार्टेड दिसू लागलं. मी सांगितलं ना आता स्टार्टेड वापरू शकता. स्टार्ट म्हणजे सब्जेक्ट आणि V2. Started काय? दिसणे. आता यासाठी ॲपियर शब्द चालतो. हां, ॲपियरिंग. आता जर क्रियापदानंतर लगेच दुसरे क्रियापद घ्यायचं तर हे बघा, इथं आपण लुकिंग केलं, तिथं स्टार्टेड नंतर लुकिंग, इथं काय केलं? ॲपियरिंग. तर दुसरे क्रियापद ING होऊन जातं किंवा टू लावून V1 होतं. ठीक आहे, मी ING वापरलं. ॲपियरिंग कसं दिसायला लागलं? धुसर म्हणजे ब्लरी, धुसर दिसायला लागलं. ठीक आहे, झालं हे वाक्य. त्याला एक अक्षरही वाचता येईना असं वाक्य आलं तर कुडचं वाक्य येते, वाचता येईना म्हणजे काय? ही कुडंट किंवा could not, he couldn't read. काय वाचता येईना? एक अक्षर ही लागला आहे म्हणून इथं काय येईल? Even, even a single letter, अक्षर. हां, शब्द असता तर वर्ड लिहिलं असतं मी तिथे. तो गोंधळून गेला, सिम्पल पास्ट आहे. लाली लेलोल्या शेवटी आलं तर सिम्पल पास्ट असतं, मग सब्जेक्ट आणि V2 वापरायचं. कोण गोंधळून गेलं? तो, तो म्हणजे ही. दुसरं रूप काय त्याचं? क्रियापद काय? गोंधळून जाणे. हां, he got बी चालेल आणि he was बी चालेल किंवा बिकम बी चालेल. बिकेम, बिकमचं V2, became Confused, he became confused. हां, असं चालतं. सब्जेक्ट प्लस V2, बिकमचं V2 केलं, हां, म्हणजे कन्फ्यूज झाला असं त्याचा अर्थ, म्हणजेच गोंधळून गेला. आता पुढे काय, शेवटी तो परीक्षेत अनुत्तीर्ण झाला. शेवटी म्हणजे काय, फायनली. फायनली बी चालेल किंवा इन the end बी म्हणतो आपण, इन the end. हां, तो परीक्षेत उत्तीर्ण झाला. हे बघा, ला ली ले लो ल्या, शेवटी आलं क्रिया वाक्याच्या, तर समजायचं सिम्पल पास्ट टेन्स, मग सब्जेक्ट आणि V2 वापरायचं. सब्जेक्ट काय, तो म्हणजे ही, V2 काय झाला म्हणजे बिकमचं V2 became, काय अनुत्तीर्ण, अनुत्तीर्ण म्हणजे काय फेल. डायरेक्ट बी चालतं हां, फेलमध्ये दोन्ही येतं, बिकेम बी वापरायची गरज नाही. फेल वापरतोय ना मी, he became failed, sorry he failed the exam, तो परीक्षा नापास झाला किंवा परीक्षेत अनुत्तीर्ण झाला. ठीक आहे, याच्यात दोन्ही आलं, नापास होणे, म्हणून बिकमची गरज नाही. गणेशला फार निराशा वाटली. गणेश सब्जेक्ट आहे आता ह्यावेळेस, म्हणून गणेश सब्जेक्ट झालं, वाटली म्हणजे परत लाली लेलोल्या, सिम्पल पास्ट आहे म्हणजे सब्जेक्ट आणि V2. वाटणे म्हणजे फील, फीलचं V2 felt. फार म्हणजे काय, व्हेरी अपसेट. हां, हे तुम्हाला माहितीच आहे अपसेट वगैरे काय असतं. फेल म्हणजे वाटणे. हां, त्याला कळले की सब्जेक्ट आणि V2 आहे बघा इथे सिम्पल पास्ट आहे, मग कीने दुसरं वाक्य सुरू झालं. हां, ही रिअलाइज, त्याला जाणीव झाली म्हणजेच कळलं, रिअलाइज्ड that. हां, शॉर्टकटने काहीही मिळू शकत नाही. हे बघा, काहीही आणि नाही वाक्यात आलं तर सरळ नथिंग वापरायचं, कोणीही नाही आलं तर नोबडी वापरायचं. हां, आणि केव्हाही नाही आलं तर नेव्हर वापरायचं, लक्षात ठेवा. मग काय आलं, काहीही मिळू शकत नाही, नथिंग can be achieved. मिळवणे म्हणजेच अचीव. हां, अचिव्ड हे can be नंतर V3 येतं म्हणून V3 वापरलं मी. हां, नंतर can be achieved कसं शॉर्टकटने म्हणजे काय, बाय शॉर्टकट किंवा विथ the shortcut. त्या दिवसापासून तो मनापासून अभ्यास करू लागला. परत लागला आलं ना स्टार्टेड वापरायचं, मग लागला सिम्पल पास्ट आहे, आले लेलो ल्या शेवटी आलंय म्हणून सब्जेक्ट. हां, आता हे त्या दिवसापासून आधी सुरुवातीला बी चालेल ना, एक टायमिंग आहे म्हणून आपण हे आधी बी वापरू शकतो. हां, from that day, from that day हे नंतर बी चालतं. हे he started इथं कॉमा घ्या. He started, subject झालं की V2 म्हणजे सिम्पल पास्ट बनलं आहे. हां, अभ्यास करणे म्हणजे काय? स्टडी. एक क्रियापद आलं, दुसरं लगेच वापरायचं आहे तर ING वापरायचं त्याला. He started studying मनापासून म्हणजे काय, त्याला म्हणतात फ्रॉम the heart बी म्हणू शकतो आपण. अजून एक शब्द आहे होल हार्टेडली. काय म्हणतात? होल हार्टेडली. हां, व आलाय म्हणजे अँड वापरायचा. अँड काही वर्षांनी तो मोठा अधिकारी बनला. आफ्टर फ्यू इयर्स, काही वर्षांनी, आफ्टर फ्यू इयर्स. खालचं दिसतं की नाही माहिती नाही तुम्हाला, पण मी बोलतोय त्याप्रमाणे तुम्ही लिहून घ्या वाटल्यास. हां, आफ्टर फ्यू इयर्स तो मोठा अधिकारी बनला. ही बिकमचं V2 became म्हणजे बनला. सिनियर, मोठा अधिकारी म्हणजे बिग नाही वापरायचा, सिनियर ऑफिसर. अशा प्रकारे मराठीचं इंग्लिश, पुढचं मी इंग्लिशचं मराठी बी पुढे आणणार आहे. या प्रकारे तुम्ही अभ्यास केला तर तुमचे खूप सारे ग्रामर एकाच लेक्चरमध्ये कव्हर होतात. एक वाक्यानंतर दुसरं वाक्य कसं बनतं, एका शब्दानंतर दुसरं वाक्य कसं वापरायचं, शब्द कसा वापरायचा, वाक्यात कोणता शब्द कुठे येतो, या बऱ्याच आयडिया इथे येतात. म्हणजे नुसतंच ग्रामर शिकून किंवा एक एक व्हिडिओ बघून तुम्हाला एक एकच टॉपिक शिकून नाही जमणार. हे सर्व मिक्स ज्या वेळेस होतं तेव्हा तुम्हाला अजून सोपं जातं. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडलेला असेल. तशी मला कमेंटमध्ये तुम्ही शाबासकी द्याल असं मला वाटतंय. आणि माझा एक ऑनलाईन कोर्स पण असतो, ऑनलाईन क्लास तुम्हाला जॉईन करायचा असेल तर त्याची संपूर्ण माहिती घ्या. या ठिकाणी माझा नंबर तुम्हाला दिसत असेल, कॉल करा. संपूर्ण खात्री झाली तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. फार कमी फीस घेतो मी आणि इंग्रजी बोलण्याची गॅरंटी पण घेतो. आणि वाटलंच तुम्हाला तर माझे पूर्वीचे स्टुडंटचे तुम्ही नंबर घेऊन त्यांच्याशी बोलू शकता, त्यांना विचारू शकता खरंच होतात का क्लास, कसं होतं, काय होतं, सगळी माहिती तुम्हाला पटली तरच ॲडमिशन करायचं. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Jai Hind.